Wardha जिल्हा येथील एका सर्वसामान्य कुटुंबातील अल्पभूधारक शेतकऱ्याच्या मुलाने पहिल्याच प्रयत्नात केंद्रात राखीव पोलीस दलाचा जवान बनून मजल मारली आहे. हलाखीच्या परिस्थितीतून संग्राम डाखोळे हा आपले ध्येय गाठण्यासाठी सरळ वर्धा येथून काका प्राध्यापक डॉक्टर सुनील डाखोळे यांच्याकडे दोन हजार अठराला आला आणि त्यांची साथ मिळताच तो शिक्षणाबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील नामवंत खेळाडूंच्या यादीत समाविष्ट झाला. संग्राम याने कबड्डी क्षेत्रात आंतरविद्यापीठ संघात स्थान मिळवून खेळासोबत आपले B P Ed M P Ed शिक्षण पूर्ण केले. त्याचबरोबर त्याने स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला देखील सुरुवात केली आणि त्याच्या कष्टाला फळ आले. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसला नागपूर केंद्रीय राखीव पोलीस दलात संग्राम याने पहिल्याच प्रयत्नात यश संपादन केले. प्रचंड अडचणीच्या काळात काका प्राध्यापक डॉक्टर सुनील डाखोरे व काकू प्राध्यापक सौ अर्चना डाखोळे यांनी संग्रामला आत्मविश्वास दिला. कुटुंबापासून दूर राहत आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवत शेतकऱ्याच्या लेकाने वडिलांचे नाव काढले. या यशाने संग्रामचे सर्वत्र कौतुक होत आहे. Shankar Borghare, star Maharashtra news, Chandrapur.